हक्काचं पाणी आमच्या तालुक्याचं पाणी आमच्या मतदारसंघाचं पाणी सात लाख जनतेचं पाणी सात लाख शेतकऱ्यांचं पाणी जे पळवून नेत आहेत त्यांच्याशी गद्दारी केली आपल्या साहेबांनी. आणि सात लाख लोकांची निष्ठा दाखवली आणि त्या पाण्याचा लढा आज आपले साहेब लढतायत त्याचं काय? किती सोपं होतं काल कालच्या सभेमध्ये या गोष्टीचं खंडन करणं. झालं का खंडन? आले ना समोर व्हिडिओ की हा बोगदा होणार म्हणजे होणारच? सहा महिने जर तुमच्याकडे पाणी नाही आलं तर काय करणार आहे तुम्ही सगळे मला सांगा? एक खराब उन्हाळा आला एक दिवस पाणी नाही आलं तर जीवाची कशी तळमळ होते. सहा महिने पाणी नाही आलं तर आपण रस्त्यावरती येऊ आपल्या तोंडातला घास काढून दुसऱ्यांच्या तालुक्यामध्ये हे लोक दिवाळी करायला निघाले आहेत काही तर लाज वाटली पाहिजे. दातृत्व भाव काय आपल्यामध्ये नाहीये का? दोन हजार अठरा साली साहेबांनी म्हटलं होतं जे अतिरिक्त पाणी आहे बोग आपल्या धरणातलं ते तुम्ही बोगद्यांनी हमखास न्या. अकरा मीटरच्या पातळीवर करा बोगदा आणि हमखास न्या. पण ह्यांना तळामध्ये एक मीटरच्या पातळीवरती बोगदा करून त्यांच्या तालुक्यामध्ये न्यायचा आहे आणि समोरच्या पक्षातले ज्येष्ठ असतील किंवा अजून कोणी असतील एक जण या गोष्टीचं खंडन करू शकलं नाही म्हणजे आपली किती जमेची बाजू आहे तुम्ही सगळे समजून घ्या. इतके दीड वर्ष आपण सगळ्यांचे बोलणे ऐकून घेतले वार ऐकून सहन करून घेतले. गद्दार गद्दार निष्ठाहीन. यांचा काहीतरी घोटाळा असेल म्हणून हे लोक गेले हे सगळं काही ऐकून घेतलं. एक आरोप आणून दाखवा साहेबांच्या विरोधात कोणी. इतरांचे जसे आले तसं साहेबांचं का नाही आलं? आणि आज आपल्या पाण्यावर डोळा आहे. इतक्या कष्टातनं उभारलेला दुष्काळी तालुका दुष्काळातनं काढून उभारून आज असा बनवलेला आहे. आणि याचं पाणी जर तुम्ही चोरायला निघाले असेल आणि म्हणता की गद्दारी केली. आम्ही आमच्या जनतेशी गद्दारी नाही केली त्यांचं पाणी वाचवून. पाणी चोरांशी जर आपण गद्दारी केली तर त्याच्यात शर्मेची बाब काय आहे? आता तरी सगळ्यांनी गांभीर्याने हा विषय समजला पाहिजे. काल दूधचं दूध पाणीचं पाणी झालं. अतिशय एका अर्थाने मी देवाचे खूप आभार मानते. कालच्या दिवशी जे घडलं खूप चांगलं घडलं. आपली बाजू किती जमेची आहे आपलं नाणं किती खरं आहे काल सगळ्यांना कळालं. कारण जर एवढे ज्येष्ठ नेते सुद्धा हा बोगद्याचं हे राजकारण वळसे पाटील साहेब करतायत हे असं असं बोलू नाही शकले किंवा ते खोटं बोलतायत असं बोलू नाही शकले म्हणजे तुम्ही विचार करा.
आपली बाजू किती जमेची आहे. हातात आहे आपल्याकडे पाच दिवस. पाणी जर आपलं वाचवायचं असेल नगर जिल्ह्यात नाही जाऊ द्यायचं असेल आपल्या हक्काचं पाणी जर वाचवायचं असेल आपलं भविष्य जर सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्याला घड्याळाला मत देण्याशिवाय अजून काही पर्याय नाही. उद्या जर कोणाच्या गाफील जर आपण राहिलो आणि पाणी जर कुठे गेलं तर मग नुसतं परमेश्वर आठवेल. तेव्हा आपण काहीही करू शकणार नाही. तर तुम्ही सगळेजण याचं गांभीर्य समजा. तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य डोळ्यासमोर ठेवा. तुमचे आज असलेले कर्ज असतील शेती असेल ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. पाणीच नाही राहिलं काय पिकवणार काय कमवणार आर्थिक व्यवहार कसा करणार? जर कोणी धाडस करून कर्ज काढलं असेल उद्योग वगैरे करायला ते कर्ज थकणार आपल्या तालुक्याचं अर्थकारण थकणार शेतकरी लोक कंगाल होणार रस्त्यावरती येणार आपण. आपल्या लोकांची जाण ना आपल्या लोकांसोबतची नाळ आपल्यालाच असते. ते बाहेरचं कोणी किती मोठं असेल त्याला नसते. असते तर कधी आपलं पाणी पळवलं नसतं आणि कधी असं म्हटलं नसतं की हे खोटं बोल असं म्हटले नसते की हे बोगदा गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे सगळ्याचं गांभीर्य समजा. काल खूप मोठा खुलासा इकडे झालेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते पोचवा. करो या मरो अशी आता आपली परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकतर करा नाहीतर पुढच्या येणाऱ्या खराब परिस्थितीला सामोर जा आणि त्याच्यात मरा. त्याच्याशिवाय आपल्या तालुक्याला अजून कोणताही पर्याय राहिला नाहीये. अतिशय जबाबदारीने मी तुम्हाला इथे मंदिरात उभं राहून सांगतेय. मला याच्याशिवाय अजून काहीही बोलायचं नाहीये. बस मतदानाचं आवाहन करायचंय. येत्या वीस तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचंय आणि हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा आहे. हा अतिशय गंभीर विषय आहे आणि इतकंही आपल्याला कोणी कधी गृहीत नाही धरलं पाहिजे. धन्यवाद.
पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.